प्रवेश.
सन्माननीय साबीरजी चाऊ साहेब यांचा सन्मान
पक्षप्रवेश या ठिकाणी होईल, ते मंचावर येतील तसे मी त्यांना करतोय. थांबायचंय, हा एक होईल. सन्माननीय चिखलीकर साहेब आता बोलत असताना म्हणाले, पण आता चिखलीकर साहेबांना दादाच्या उपस्थितीमध्ये जनतेकडून आम्ही आश्वासन देतो की दादा आपल्या हातात आता घड्याळ आहे आणि हे घड्याळ वेळ बदलणार आहे. सातत्याने संघर्ष आपल्या पाठीशी आजपर्यंत होता. चिखली गावचे सरपंच ते देशाच्या सर्वोच्च सदनामध्ये आपण पोहोचलात. मन्याडचा वाघ म्हणून लोकांनी दिलेली आपल्याला उपाधी आहे. कोणाच्याही पुढे न झुकण्याचा आपला बाणा कायम आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादी पक्षाला क्रमांक 1 चा पक्ष करण्याचे प्रयत्न करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. दादांकडून अपेक्षा आहे, जनतेची भावना आहे की या मन्याडच्या वाघाच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडली पाहिजे आणि सर्व ही जनतेची भावना आहे दादाच्या पुढे आम्ही व्यक्त करतो आहोत. नांदेड जिल्ह्यात इतिहासात 2 वेळा अपक्ष निवडून येणारे आमदार आहेत ते. जनता माझी आणि मी जनतेचा हे ब्रीद घेऊन कायम साहेब चाललेले आहेत. त्यासोबतच सन्माननीय mohanannahambarde अत्यंत संघर्षातून उभं राहिलेलं व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या अत्यंत साधेपणातून लोकांच्या प्रेमाखातर या ठिकाणी आमदारकीत उतरले आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये ते लोकप्रिय आमदार झाले आणि सत्ता असो नसो लोकांची सेवा करणे हे आदरणीय mohanannahambarde आहे. शेतकरी पुत्र, भूमिपुत्र आणि सर्वसामान्य शेतकऱ्याचा पुत्र म्हणून हे आज आपल्या समोर आहेत.
धन्यवाद. हा पक्षप्रवेश सोहळा तूर्त आपण या ठिकाणी थांबवूया. उर्वरित प्रवेश नंतर होणारच आहेत. कृपया विनंती आहे, पक्षप्रवेश सोहळा तूर्त थांबवावा. मी स्टेजवर गर्दी करणाऱ्यांना मी विनंती करतोय, कृपया राहिलेले प्रवेश यानंतर होणारच आहेत, पण तूर्त आपल्याला मान्यवरांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. यानंतर आज ज्यांनी माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ते नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार mohanannahambarde साहेब हे या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत.
कृपया प्रवेश करणाऱ्यांना विनंती आहे, राहिलेले प्रवेश आपण नंतर घेणारच आहोत, पण तत्पूर्वी मान्यवरांचं मनोगत आपल्याला ऐकायचंय. मी आदरणीय माजी आमदार mohanannahambarde साहेब यांना विनंती करतो, कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आदरणीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषामध्ये संपन्न होतोय. एवढी प्रचंड गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. हजारोंचा आजच्या या पक्षप्रवेश सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आपण पाहतोय चिखलीकर साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी देण्याचं काम आदरणीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे करतायत. माजी आमदार सुरेशजी जेथलिया, माजी आमदार अविनाशजी घाटे, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, कल्याण सावकार सूर्यवंशी, बाळासाहेब रावणगावकर, शिवराज पाटील होटाळकर, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे, हंसराज पाटील बोरगावकर, देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंकजराव देशमुख, माजी सभापती देगलूर अनिकेत पाटील राजूरकर, दादाराव ढगे मुदखेड, त्याचबरोबर वैशालीताई चव्हाण, स्वप्नील चव्हाण यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांनी आदरणीय चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आज आपण पाहतोय एवढा
भव्य दिव्य असा हा पक्षप्रवेश सोहळा. कृपया मी विनंती करतोय, पक्षप्रवेश तूर्त आपण थोड्या वेळासाठी थांबवूया. उर्वरित प्रवेश नंतर होणारच आहेत. प्रतीक देमगुंडे
हेही या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. कृपया मी माजी आमदार mohanannahambarde साहेबांना सोहळ्यासाठी
दस्तूर खुद्द राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, खास करून दादांची उपस्थिती लाभलेली आहे. आणि आपण पाहतोय ऐन निवडणुकीच्या तोंडावरती चिखलीकर साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, दादांनी त्यांना प्रवेश दिला आणि दादांनी जो विश्वास त्यांच्यावर टाकला तो विश्वास आदरणीय चिखलीकर साहेबांनी सार्थ ठरवला. आणि आपण पाहतोय 24/7 जनसेवेमध्ये मग्न असलेला नेता म्हणून आदरणीय आमदार चिखलीकर साहेबांची ख्याती आहे. आणि आजचा हा
सोहळा चिखलीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहामध्ये
होतोय.
एक वेळा जिल्ह्याचे खासदार आणि 3 वेळा लोहा कंधार तालुक्याचे आमदार म्हणून चिखलीकर साहेबांनी विजय संपादन केलेला आहे. कृपया सर्वांनी जागेवरती बसावं, सर्वांना विनंती आहे. विशेषतः स्टेजवरील मान्यवर, स्टेजवरची जी मंडळी आहे, इतर मंडळी कृपया स्टेजवरची गर्दी कमी करा. आणि यानंतर आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला ते नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार आदरणीय मोहन अण्णा हंबर्डे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब.
नवाबाई, नहीं, आपको जाना है तो 2 मिनट शुभेच्छा देके. ए थोडं बाजूला मोहना ना, ओ मोहना.
सर्वांना विनंती आहे, कृपया कोणी जागेवरून उठायचं नाहीये, सगळ्यांनी बसून घ्या.